तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत आज मसलीमध्ये. तर मसलीला हा म्हणजे कालचा खेळ लागलेला होता. तर बघू शकता तुम्ही आज कोण विजय होते. तर संपूर्ण ब्लॉगमध्ये बघा, पब्लिक पण खूप आलेली होती आजच्या खेळामध्ये. आम्ही संपूर्ण व्हिडिओ शूट केलेला आहे, अ, मुलाखत वगैरे शूट केला. संपूर्ण ब्लॉग पहा तुम्ही, माझ्या मागे दिसत असेल सर्व. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता जिकडे जोड्या सुटतात तिकडे संपूर्ण बैल शेकडा वगैरे तिकडे नेत असतात. तर संपूर्ण तुम्ही हा व्हिडिओ पहा. संपूर्ण जे लोक आहेत त्यांच्या टीमचे ते संपूर्ण लोक तिकडे सोबत जात असतात. बघू शकता तुम्ही आता तिथे मालक वगैरे तुम्हाला दिसत असतील. आता शेकडा वगैरे मित्रांनो नेत आहेत आणि मागवून तिथून बैलाला आणत आहे त्यांच्यासोबतच. बघा, तुम्ही बघू शकताच आपल्या व्हिडिओमध्ये संपूर्ण तिथले मालक वगैरे संपूर्ण सोबत राहतात. संपूर्ण टीम तिथं मित्रांनो सोबत राहते. तर अशा पद्धतीने तिकडे आता जोड्या नेत असतात. तर ही चिमूरवाली जोडी आहे आणि ते पहिली जोडी गेल्यानंतर आता ही दुसरी जोडी तुम्हाला जाताना मित्रांनो दिसत आहे. बघू शकता ही विहीरगाववाली जोडी आहे. तुम्ही बघू शकता संपूर्ण मंडळी तिथं सोबत आहे त्यांच्या. तर अशा पद्धतीने तिकडे जोड्या सुटतात, तिकडे जोडी नेत असतात. तर बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने संपूर्ण बैल वगैरे तिकडे जात असतात आणि तिकडून मित्रांनो जोड्या सुटतात. संपूर्ण टीम त्यांची आता तुम्हाला तिथं सोबत दिसत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता संपूर्ण तिकडे त्या दोन्ही जोड्या मित्रांनो जिकडे जोड्या सुटतात तिकडे गेल्यात. आता संपूर्ण पटप्रेमी बघू शकता तुम्ही, काही काही जण संपूर्ण घरूनच स्टूल आणत असतात उभे होण्यासाठी. बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने लोक आहेत, तुम्हाला दिसत असतील. संपूर्ण पहिलेपासूनच तिथं आपल्या जागेवर ते येऊन राहतात, कारण की नंतर जागा मिळत नाही म्हणून. त्याच्यानंतर मित्रांनो, आम्ही जी जिंकलेली टीम होती चिमूर टीम, त्या टीमची आम्ही मुलाखत घेतली. संपूर्ण सुंदर मुलाखत झाली आणि अशा पद्धतीने आजचा मसलीपटातील खेळ मित्रांनो समाप्त झाला. चिमूर टीम यामध्ये संपूर्ण विजय झाली, तुम्हाला दिसत असेल. संपूर्ण तिथं मालक मंडळी व जे जोडीची सेवा वगैरे करतात ते संपूर्ण टीम तुम्हाला दिसत आहे. संपूर्ण ब्लॉग पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह.